आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. इस्लामपुरात सात जणांना पिसाळलेल्या कुत्र्याचा चावा, उपजिल्हा रुग्णालयात उपचार. इस्लामपूर शहरात सात जणांना पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने नागरिकात भीतीचे वातावरण आहे. शहरातील गांधी चौक परिसरातील मनेर गल्ली, लाल चौक, संभाजी चौक या ठिकाणी रस्त्याने जाणाऱ्या शालेय विद्यार्थी व नागरिकांना पिसाळलेल्या कुत्र्याने अचानक हाताला व पायांना चावा घेऊन जखमी केले. यामध्ये एका महिलेच्या हाताला मोठ्या प्रमाणात चावा घेतल्याने त्यांना मोठी दुखापत झाली आहे. सर्व जखमींवर इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मागील कित्येक महिन्यांपासून शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली असून रस्त्याने पायी चालत व दुचाकीवरून जाणाऱ्या नागरिकांवर या मोकाट कुत्र्यांकडून हल्ले होत आहेत. तर घराबाहेर खेळत असणाऱ्या लहान सहान मुलांना सुद्धा या मोकाट कुत्र्यांच्या टोळक्यांनी फटफटत नेल्याचा घटना घडल्या आहेत. यामुळे नगरपालिकेने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांनी अनेक वेळा मागणी करून सुद्धा महापालिका प्रशासनाकडून कोणतीच कारवाई होत नाही. शहरात मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांच्या टोळक्यातील दोन कुत्री पिसाळी आहेत. या दोन कुत्र्यांनी काल शहरातील वेगवेगळ्या भागात सात जणांना जखमी केले. यातील एका पिसाळलेल्या कुत्र्याला पकडण्यात पालिकेला यश आले. मात्र शहरातील मोकाट कुत्र्यांच्या टोळक्यांचा बंदोबस्त करण्याची सध्या नागरिकातून मागणी होत आहे.
अतिमहत्त्वाची म्हणजे त्या ज्या महिलांना आणि पुरुषांना जे कुत्र्यांनी बाईट केलेलं होतं, त्यांना उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर येथे आणण्यात आलं आणि त्यांना जे उपचार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ARB म्हणजे सिरमचं जी सोय इथं आज केली गेलेली आहे, त्यामुळं उपजिल्हा रुग्णालय, डॉक्टर देशमुख सर आणि नामदार जयंतराव पाटील साहेब यांचं सतत आभार. कारण पहिली लस घेतल्यानंतर दुसरी लस घेण्यासाठी ज्या रुग्णांना सांगलीला जावं लागत होतं, आज त्या लसी आपल्या उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर येथे उपलब्ध आहेत. आणि कृपया करून अशी कोणती घटना झाली तर जवळच्या सरकारी रुग्णालयामध्ये आपण नक्कीच येऊन उपचार मिळवावेत अशी अपेक्षा मी करतो. सध्या.